ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. ठाण्यातील राबोडी परिसरात सिगारेटच्या गोडाऊनवर धाड टाकून तब्बल एकावन्न लाखांचा मुद्देमाल चोरल्याची घटना उघडकीस आली आहे. गुन्हे शाखेच्या तपास पथकाने तात्काळ हालचाल करत तिघा सराईत चोरट्यांना अटक केली. पोलिसांच्या चौकशीत आरोपींनी अशा प्रकारचे सात गुन्ह्यांची कबुली दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दहा लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला असून उर्वरित माल हस्तगत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. गुन्हे शाखेच्या जलद कारवाईमुळे राबोडी परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये दिलासा व्यक्त होत आहे.
पंधरा जुलै रोजी राबोडी पोलीस स्टेशन येथे अ, सिगारेटचा गोडाऊनमध्ये चोरी झाल्याचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेच्या घटक एकचे पोलीस निरीक्षक Sachin Gaikwad, A P I Ghuge आणि त्यांच्या टीमनं अ, सदर गुन्ह्याचा समांतर तपास केला. त्याच्यामध्ये ए सी पी शेखर बागडे यांच्या पर्यवेक्षणामध्ये C C T V footage असेल किंवा तांत्रिक विश्लेषण करून अ, आरोपी निष्पन्न करण्यात आले, ज्यामध्ये एकूण तीन आरोपी निष्पन्न झाले. एक महेंद्र कुमार मेघवाल हा राहणारा राजस्थानचा आहे, दुसरा राजेश कदम राहणारा मुंबई आहे आणि गणेश पाटीदार हा राहणारा राजस्थानचा आहे. असे तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं, कायदेशीर त्यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून अ, सिगारेटचे बॉक्स, त्याचबरोबर चांदीच्या काही अ, अ, वस्तू होत्या आणि पैसे आणि रोख रक्कम आणि एक टू व्हीलर गाडी असा मुद्देमाल, एकूण दहा लाखाचा मुद्देमाल अ, हस्तगत करण्यात आलेला आहे, जप्त करण्यात आलेला आहे. तिना तिन्ही आरोपींना मान्य न्यायालयाने उद्यापर्यंत दिनांक आठ आठ रोजीपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. सर सदरच्या गुन्ह्यामध्ये ही टोळी ही आंतरराज्यीय अ, किंवा विविध राज्यामध्ये यांनी अशा प्रकारचे गुन्हे केलेले आहेत. पिंपरी चिंचवड, पुणे, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर अशा विविध ठिकाणी अ, या टोळीनं आणि यांच्या साथीदारांनी गुन्हे केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. अजून यांनी जे इतर ठिकाणी गुन्हे केलेले आहेत त्याच्यामध्ये यांच्यासोबत अजून तीन आरोपी असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत.